मार्तंड भैरवाचे कडे पठार महाराज की जय, लेंगडी प्रधान महाराज की जय, आई राजा सदानंदीचा ओम भवानी माता की जय. हे देवा खंडेराया, आज या ठिकाणी भाऊबीजीच्या निमित्ताने हा कार्यक्रम सालाबाद प्रमाणे या ठिकाणी मोठ्या उत्सवाने पार पडतोय.
होतोय.
आणि हा आनंदाचा क्षण प्रत्येकामध्ये आज या ठिकाणी आलेले माझे मायबाप, माझे बंधू, माझ्या भगिनी, माझ्या मैत्रिणी, देवा खंडेराया, सगळ्यांना उदंड आयुष्य मिळू दे, सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद असू दे.
हा. हा. मिळू दे. असू दे.
माझ्या माता माऊल्यांचं कुंकू देवा हे बळकट राहू दे आणि हे कुंकू तू शेवटाला जाऊ दे.
हा. राहू दे. हा. जाऊ दे.
म्हणून मणी आणि मल्लासुराचा वध करण्यासाठी त्या महादेवानं अवतार धारण केला मार्तंड भैरवाचा.
भैरवाचा.
नंदीचा घोडा केला, झोळीची भंडारी केली, आदिमा शक्ती पार्वती जटामध्ये जी गंगा होती दोन्ही दैत्याचं खंडन केलं, हाती खडग खंडा घेतला, म्हणून खंडेराव नाव देवाला पडलं.
चिमट्याचा खंडा केला, भस्माचा भंडार केला, माणसावरती अवतरली, रूपाने प्रकट झाली, हा. घेतला. देवाला पडलं.
मणी आणि मल्लासुराचा वध केला म्हणून मल्हारी नाव देवाला पडलं. म्हणून वाघी गोंधळी काय म्हणतात?
हो.
हॅलो. अहो बानू दोघी नारी मधी देवा मल्हारी, हो बानू या दोघी नारी मधी देवा मल्हारी, पाठी भैरव जोगेश्वरी, शोरीना देव भैरव जोगेश्वरी, शोरीना देव भैरव जोगेश्वरी, मधी देव मल्हारी, हो मधी देव मल्हारी, भैरव जोगेश्वरी, शोरीना देवा भैरव जोगेश्वरी, शोरीना देवा भैरव जोगेश्वरी. अहो मनी मल्ले हे दैत्य मातले मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर. मनी मल्ले हे दैत्य मातले मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर. ऋषी मुनीच्या आश्रमावर छळ केला आणि छळ केला आणि छळ केला आणि ऋषी मुनीच्या आश्रमावर छळ केला आणि छळ केला आणि छळ केला आणि ऋषी मुनीच्या आश्रमावर टाकली शिरजोरी पाठी भैरव जोगेश्वरी, सोडीना देवा भैरव जोगेश्वरी, बघा, मणी आणि मल्लासूर दैत्य मातले. या दोन्ही दैत्याला ठार मारण्यासाठी सगळ्या ऋषी मुनींनी देवगणांनी विचार केला, या संकटातून आपल्याला कोण वाचवणार? म्हणून काय झालं?
अरे 33 कोटी देवाची फिर्याद गेली शंकराजवळ,
गेली शंकराजवळ, गेली शंकराजवळ.
33 कोटी देवाची फिर्याद गेली शंकराजवळ,
गेली शंकराजवळ, गेली शंकराजवळ.
तुम्ही का बसले गहाळ देवा पाठी लागले काळ,
पाठी लागले काळ, पाठी लागले काळ.
तुम्ही का बसले गहाळ देवा पाठी लागले काळ,
पाठी लागले काळ, पाठी लागले काळ.
ओ दया क्षमा का हे का नाही का बसले बिन गोरी बाई भैरव जोगेश्वरी. शोरीना देव भैरव जोगेश्वरी, शोरीना देव भैरव जोगेश्वरी. मधी देव मल्हारी, मधी देव मल्हारी.
भैरव जोगेश्वरी,
भैरव जोगेश्वरी,
भैरव जोगेश्वरी.
बघा, 33 कोटी देवाची प्रिया त्या शिवशंकराकडे गेली आणि त्या महादेवाला म्हणू लागले, हे महादेवा, हे करुणेश्वरा, देवा काही करा, कसंही करा, पण या दोन्ही दैत्याचा नायनाट करा.
नायनाट करा.
बघा, सगळे देव एकीकडं आणि माझा महादेव एकीकडं.
हा.
अरे महादेवाला काही लागत नाही, फक्त तांब्याभर पाणी दररोज त्या महादेवाच्या पिंडीवरती टाका.
नाही.
असलं बेलपत्र तर वहा नाही वाहिलं तरी चालेल. मनातली इच्छा त्या महादेवाला सांगा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण याच्याकरता काय पाहिजे?
काय?
मनामध्ये
भाव.
भाव पाहिजे. भाव तिथं देव, नाहीतर मनी नाही भाव,
देव. म्हणे देवा मला भाव.
देव बाजारचा भाजीपाला नाही.
नाही.
या भगवंताने एवढं सुंदर आपल्याला शरीर दिलंय, हात, पाय, कान, नाक, डोळे, अरे कशाची कमी केली देवाने आपल्याला?
दिलंय. हो.
काहीच कमी केली नाही.
नाही.
म्हणून इथं आलेली माझी मायबाप बंधू भगिनी, ज्यांना कोणाला दोन हात आहे त्यांनी दोन हात वर करायचे.
हा.
ज्यांना हात आहे त्यांनी करा, ज्यांना हात नाही त्यांनी नका करू. मागं उभे राहिलेले करा, वर हात करा. जास्त वेळ नाही करायचं सांगणार मी.
मंडळ सुट्टा करा, हात नाही का? हा.
हर हर
महादेव!
श्री
शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय
नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
नमस्तुभ्यं, श्री नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हर हर. भगवंताचं नाव घेतल्यानंतर किती आनंद वाटतो मनामध्ये. जसे महादेवाचे 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्याचप्रमाणे या खंडेरायाचे सुद्धा 12 ठाणे आहेत. 5 आहे कर्नाटकमध्ये देवाचे ठाणे, 5 कर्नाटकमध्ये आणि 7 आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून 33 कोटी देवाची प्रिया शिवशंकराकडे गेली आणि त्या महादेवाला म्हणू लागले, हे शिवशंकरा, हे करुणेश्वरा, महादेवा, डोळे उघडा, डोळे उघडून पहा तरी या पृथ्वी तलावरती काय अत्याचार चाललाय. काही करा, कसं करा, पण त्या दोन्ही दैत्याला ठार मारा. महादेवानं विचार केला, दोन्ही दैत्याला ठार करायचंय, पण या अवतारामध्ये नाही करू शकत. म्हणून दैत्य मारण्यासाठी त्या महादेवानं अवतार कसा धारण केला? आणि तवा देवाने धरिला पहा खंडोबाचा अवतार,
खंडोबाचा अवतार, खंडोबाचा अवतार,
हे तवा देवाने धरिला पहा खंडोबाचा अवतार,
खंडोबाचा अवतार, खंडोबाचा अवतार.
मली मले हे दैत्य मारले म्हणून नाव मल्हार.
म्हणून नाव मल्हार, म्हणून नाव मल्हार,
मली मले हे दैत्य मारले म्हणून नाव मल्हार.
म्हणून नाव मल्हार, म्हणून नाव मल्हार.
अरे दौलत वाघे गायन करीतो पदाची ललकारी पाठी भैरव
सोडीना देव
भैरव जोगेश्वरी,
सोडीना देव भैरव जोगेश्वरी.
मली देव मल्हारी, हो मली देव मल्हारी,
भैरव जोगेश्वरी, सोडीना देव भैरव
जोगेश्वरी,
म्हणून.